नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. नांदुरा शहर प्रतिनिधी सय्यद इमरान यांची रिपोर्ट. सर्वात मोठी बातमी, नांदुरा नगराध्यक्ष पदासाठी भाजप नेत्या सौ. सारिका राजेश डागा यांची उमेदवारीची जोरदार चर्चा. महिलांच्या सन्मानासाठी पक्षात उत्साहाचे वातावरण, कार्यकर्त्यांमध्ये जल्लोष. नांदुरा शहरातील आगामी सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षामध्ये राजकीय समीकरणांना वेग आला आहे. खामगाव जिल्हा आघाडीच्या अध्यक्षा आणि पक्षाच्या सक्रिय महिला नेत्या सौभाग्यवती श्रीमती सारिका राजेश डागा यांनी नांदुरा नगराध्यक्ष पदासाठी आपली उमेदवारी मागितल्याने राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा रंगली आहे. सारिका ताई डागा यांनी महिलांच्या नेतृत्वाला प्राधान्य देत महिलांचा सन्मान आणि हक्क हे आपले ध्येय असल्याचे स्पष्ट केले आहे. त्यांनी मलकापूर विधानसभा मतदारसंघाचे लाडके व लोकप्रिय आमदार तसेच महाराष्ट्र प्रदेश भाजपचे उपाध्यक्ष माननीय चैनसुख संचेती यांची भेट घेऊन अधिकृतरित्या आपल्या उमेदवारीची मागणी सादर केली आहे. या भेटीदरम्यान आमदार संचेती यांनी महिलांच्या राजकीय सहभागाचे कौतुक करत महिलांचा सन्मान ठेवणे हेच भारतीय जनता पक्षाचे संस्कार आहेत, असे वक्तव्य केले असल्याची चर्चा कार्यकर्त्यांमध्ये आहे. भाजपच्या केंद्रीय नेतृत्वापासून राज्य नेतृत्वापर्यंत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी व राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महिलांना राजकारणात अधिक संधी मिळावी यावर भर दिला जात आहे. त्याच पार्श्वभूमीवर नांदुरातील नगराध्यक्षपदासाठी सारिका डागा यांचे नाव चर्चेत आल्याने महिला कार्यकर्त्यांमध्ये विशेष उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. नांदुरा व मलकापूर मतदारसंघात सध्या चर्चा रंगली आहे की पक्ष जर महिलांना सन्मान देण्याचा निर्णय घेत असेल, तर सारिका ताई डागा या सर्वात योग्य आणि लोकप्रिय पर्याय ठरू शकतात. स्थानिक पातळीवरील महिला संघटना, युवा वर्ग आणि पक्षातील वरिष्ठ कार्यकर्त्यांचा त्यांना भक्कम पाठिंबा असल्याचे दिसून येत आहे. नांदुरा शहरात आणि परिसरात सारिका डागा यांच्या नावाच्या चर्चेमुळे राजकीय समीकरणात मोठी हालचाल सुरू झाली आहे. आगामी काही दिवसांत पक्षाचा अधिकृत निर्णय येण्याची अपेक्षा असून भाजपकडून महिला नेतृत्वाला प्राधान्य दिल्यास नगराध्यक्ष पदाच्या स्पर्धेत सारिका डागा यांचे नाव आघाडीवर राहील, असे राजकीय निरीक्षकांचे मत आहे.